Good morning everyone. तर सकाळची थोडीशी धावपळ चालू आहे. आज चालू आहे मस्त असं उपवासाचे मेन्यू. तर बघा किती सारे मेन्यू आहे, तुम्हाला ताट बघून तर समजलंच असेल. हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज एकादशी आहे आणि हा तू स्वयंपाक कर, हा पोळी बनव. तिला पोळपट लाटणं दिलंय तर ती पोळ्या बनवायचं काम चालू आहे. तुम्हाला थोडा बॅकग्राऊंड म्युझिक येत असेल यामध्ये, तेवढं ॲडजस्ट करून घ्यावं लागेल, कारण की ती लगेच म्हणते की मोबाईल दे मला, आणि मग तिला मोबाईल द्यायचा म्हटलं मग मला मी काय घेणार ना. आणि तिला जर मी व्हिडिओमध्ये घेतलं ना तरी पण ती मग त्रासच देते, बोलून काही देत नाही. सो म्हटलं चला आपण असंच बोलूया. तर आज एकादशी आहे म्हणून मी सकाळी मस्त खिचडी बनवली होती साबुदाण्याची, आणि त्यासोबत भगरीचा भात आणि जिरकं बनवलं होतं. तर आता ते बोलले की मला आहे ना भगरीचे धिरडे बनव. तर मी भगर मगाशी भिजायला घातली 6 वाजता, आता जवळजवळ 7 वाजले, तर 1 तास झालाय भिजत घालून. आणि त्यामध्ये थोडा साबुदाणा पण होता, तो पण भिजायला टाकून दिला आहे. तर मस्त भिजलंय ते. आणि त्यासोबत मी आता मस्त बटाट्याची चटणी करणार आहे. आणि हो, हे सांगायचंच राहिलं, आज आहे ना माझ्या श्राऊला ताप आला होता. किती 12-1 वाजता ती उठली होती, तेव्हा बघितलं मी तिला, चेक केलं तर ती मला थोडीशी गरम वाटत होती. त्यानंतर म्हटलं की मे बी ती झोपली असेल, ब्लँकेट घेऊन झोपली म्हणून थोडीशी गरम झाली असेल. तर मी थोडंसं इग्नोर केलं. त्यानंतर काय झालं ना की ती काही खात नव्हती. मग मी तिला एक केळी खाऊ घातली, तर तिने ती केळी खाल्ली, मग परत घेतली आणि श्राऊ वाजू नाही, मग परत अर्धी केळी तिला खाऊ घातली. श्राऊ चप्पा कर, चप्पा कर हां. तर अर्धी केळी तिला परत खाऊ घातली. आणि आता त्याच्यानंतर मी बघितलं तर ती माझ्याजवळ येऊन, मी एक व्हिडिओ एडिट करीत होते तर ती झोपी गेली. मग मला असं वाटलं की मे बी तिला झोप आली असेल म्हणून झोपली असेल. त्यानंतर जेव्हा तिला परत एकदा उठली तेव्हा वाजले होते जवळजवळ 4:30. तेव्हा मी सहज तिच्या डोक्याला हात लावून बघितलं तर इतकी जास्त ताप होती. मग चेक केले थर्मामीटरनी तर ती जवळजवळ 102.7 अशी ताप होती. तर मग मी त्यांना कॉल केला की ते बोलले जर औषध असेल तर दे, नाही तर मग लगेच हॉस्पिटलला जाऊन येऊया. पण हॉस्पिटलला डॉक्टर 7-7:30च्या पुढे आहे. तोपर्यंत म्हटलं चला आपण औषध देऊन बघूयात, जर फरक पडला तर ठीक आहे, नाही तर मग जाऊन येऊयात. तर तिला औषध दिलं आणि आता तिची तब्येत बरी आहे. त्यानंतर तिला आता दूध तर बंद आहे, माझ्यासाठी चहा बनवला होता तर तिने दूध मागितलं, तर मग तिला थोडंसं अर्धा कप दूध दिलंय मी.
तर पण
आणि आता खेळते ती बऱ्यापैकी, आता काही ताप नाही आहे तिला, पण बघूयात जर आला तर मग हॉस्पिटलमध्ये जावं लागेल. आणि आता मी भगरीचे धिरडे बनवून घेते आणि त्यानंतर मला देवाचा दिवा वगैरे पण लावायचा आहे, सो ते पण लावून घेते. आणि बटाट्याची चटणी बनवते, चला उपवासाची, ते पण तुमच्यासोबत शेअर करते थोडीशी. आणि बघू पुढे काय काय असेच कनेक्ट राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, काय काय होतंय सगळं तुमच्यासोबत शेअर करते.
तर व्हिडिओला होतोय. हे बघा इथं चपाती चालू आहे आमची.
पप्पासाठी बनवतोय का? काय ते चॉकलेट कशाला पाहिजे? चॉकलेट पाहिजे? चॉकलेट नाही खाऊ लहान बाळ.
नको ना. एकादशी म्हटलं का आमच्या घरी भगरीचे धिरडे बनतच असतात. माझी आजी बनवायची पहिले, त्यानंतर मम्मी सासूबाई बनवायला लागल्या आणि आता यांना उपवास आहे म्हणून मी पण बनवते, ते पण एकादशी धरतात. तर माझा पण विचार चालू आहे की या वर्षीपासून आपण पण एकादशी धरूयात. तू बाहेरचा बाप्पा घेऊन येते का? जाय बरं घेऊन ये, आपल्याला बाप्पा करायचा आहे. पटकन घेऊन ये हा बाहेरचा बाप्पा. लाईट लावून देऊ का? बाहेरून बाप्पा ना, आण पटकन आईला बाप्पा. चला चला बाप्पा, बाप्पा जवळ चला. कर बाप्पा केला का? रामकृष्ण हरी म्हण ना. जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी.
पप्पा नाही आले, पप्पा नाही आले. शाहू काय करते तू? येऊ नको, येऊ नको, मी येऊ ना. हा मग खाऊ खायचं ना तुला? खाऊ खायचं ना? हा घे मग.
पाऊस चालू आहे का रे?
थोडा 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 चालू आहे.
ओला झालाय तू तर.
मला लावून घे, खाऊ देतो मग दरवाजा.
तू बाहेर जा म्हण दीदी.
बाहेर जाऊ मी? हा खाऊ खायचं ना. हा
त्यात खाऊ आहे का? काय खाऊ आणलं विचार त्याला, विचार त्याला ना काय खाऊ आणलं मला.
चल खाऊ खायचं. चला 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 तुला सारखा. हा खाऊ खायचं तुला? काय खायचं? काय खायचं सांग? काय खायचं? खाऊ खायचं जरा. अय्यो
काय आणलंय? चिक्की.
अय्यो.
एवढी चिक्की मामा तुला माहिती आहे ना, पण आपला श्रावा चिक्की खात नाही.
तरी खाईन ती. तिळाची आणले तिळ.
हा तरी पण नाही खाणार ती.
खाऊ ये, खा खा.
तिलगुले ते चालतात का उपवासाला?
काय काय माहिती?
कोण म्हणलं नाही चालत रे, नाही चालत.
हा चालतंय ना ते.
तुला कोण म्हटलं ते चालतात?
चक्की चालत होती यायची तर त्याला काय अडचण आहे?
तिळाची चिक्की नाही चालत, शेंगदाण्याची चिक्की चालती.
ते काय लागतं?
विकायला ते सगळंच विकतं ना.
नाही सगळे नाही विकत. पाहिजे उपवास मोडताय ना मला.
तू खाल्ली ना
मामाचा मामाने खाऊन पाहिले म्हणून घेतले सकाळी दुपारी.
कधी? आत्ता का?
ए बाबा नो, तुला तू नको खाऊ, तुला उपवास नाही ना जरा मग खा.
तिला उपवास नाहीये. भैयांनी तर तिळाची चिक्की खाऊन उपवास मोडलाय वाटतं. तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की तिळाची चिक्की चालते का उपवासाला.
बाप्पा परत करू. हा बाप्पा.
<laughs> आशीर्वाद पण देतो बा.
हा बाप्पा
धिरड्याचं पीठ वाटून ठेवलंय आणि इकडं बटाटे किसून घेते मी. आता इथं मस्त चकल्याची चटणी बनवते. त्यासाठी मीठ, मिरची आणि शेंगदाणे ओबडधोबड वाटून घेतले आणि तुपामध्ये अशी जर चटणी केली ना तर उपवासासाठी एकदम मस्त लागते खायला.
पप्पा आले मी दरवाजा उघडला. जा तुझ्या ना, तुझ्या ना, तुझ्या हात तुझ्या ना, तुझ्या आई आईला सांग.
दादा दादा दाखवती ती,
दादा नाही, पप्पा आले.
दादा दाखवती ती.
दादा दाखवली तू. पप्पा कुठे? ते बॉडी लोशन आहे.
ताप ताप उतरली आता.
ते कोणाचे बॉडी लोशन? कोणाचे?
तिला काय झालं होतं काय माहिती, काही समजलंच नाही.
हा.
दिवसभर आम्ही दोघीच असतो घरामध्ये, त्यामुळे शाहू इतकी बोर होऊन जाते ना मला. तर मग संध्याकाळी मामा आणि पप्पा आले का तिची खूप मज्जा होती. ते दोघं तिला छान खेळवतात. मग ती त्यांच्यासोबत खेळत होती तोपर्यंत म्हटलं आपल्या राहिलेली तयारी करून घेऊयात. आणि dragon food किती दिवसाचा त्याला मुहूर्त निघत नव्हता, म्हटलं चला आज उपवासाचा त्याला मुहूर्त काढूयात. धिरडे चटणी सगळं बनवून झालं आणि मस्त जेवण केलं. जेवण झाल्यानंतर इलेक्ट्रिशियन बोलवला होता. किचनमध्ये ना लाईटच पडत नव्हता, अंधार अंधार वाटत होता.
थोडासा.
तर म्हटलं एक ट्यूब बसवून घ्यावा, जेणेकरून मग किचनमध्ये असं थोडंसं फ्रेश वाटतं. आणि फ्रेश असलं ना तर स्वयंपाक करायला किंवा इतर काही किचनमधलं काम करायला छान वाटतं. तसं पण आपला बराचसा वेळ तर किचनमध्येच जात असतो. आता त्यांचं लाईटचं काम चालू होतं तोपर्यंत म्हटलं आपला गॅस ओटा आणि भांडे आहेत ते सगळं आवरून घेऊयात. मी संध्याकाळीच गॅस धुवून ठेवत असते, जेणेकरून सकाळी जेव्हा आपण किचनमध्ये जातो ना फ्रेश मूड होतो एकदम, चहा वगैरे करायला मग मस्त वाटतं. तर किचन ओटा धुवून घेते आणि तिकडे त्यांचं काम चालू आहे. आणि भैया पण श्रावला मस्त खेळतोय तोपर्यंत मग माझं जे काही काम असतं संध्याकाळी ते होऊन जातं. आता किचन ओटा क्लीन करून मग पटकन असे भांडे घासून घेते आणि त्यानंतर आम्हाला जायचं आहे फिरायला. आता रोज संध्याकाळी आम्ही शतपावली म्हणून जातच असतो. आता 15 दिवसापूर्वी ना आमच्या घरामागे एक महादेवाचं मंदिर झालं आहे आणि एकदम मस्त मूर्ती बसवली आहे. चला म्हटलं आज एकादशी आहे तर तिथं पण दर्शन घेऊन येऊयात. आणि आता रोज आम्ही जायला लागलोय त्या महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. तर असा मस्त दिवस संपलाय आमचा. चला बाय.